आभारी आहे मी. म्हणजे लाईट लावली असते दादांनी, एवढ्या इच्छा म्हणजे एवढं आतापर्यंत कुणी केलेलंच नाही आमच्यापर्यंत.
मला आता ही मदत मिळाली, अशीच परत काय लागली तर मिळावी अशी माझी इच्छा आहे.
मंडळी नमस्कार. रोज शुक्रवारी अकरा वाजून अकरा मिनिटांनी येणारा व्हिडिओ आज कसा काय आला म्हणून तुम्हाला सरप्राईज वाटला असणार. आश्चर्य वाटून देऊ नका, कारण बहुतेक बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की आपण फिरतो, लोकांचे व्हिडिओ काढतो, त्यांचे व्ह्यूज मिळवतो आणि आपण आपले बँक खाते किंवा आपल्यासाठी पैसे कमवतो. मित्रांनो, तो आपला हेतू केव्हा नव्हताच आणि तो नाही आहे. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा तोच उद्देश आहे, कारण आपण ज्या मुलीला भेटलं होतं सुरेखाताईला, तिच्याकरता आपण आर्थिक मदत गोळा केलेली आहे. हा व्हिडिओ बनवायचा उद्देश एवढाच आहे की आपण नुसते व्ह्यू मिळवत नाही, तर त्या पाठीमागं आपला व्ह्यू वेगळा आहे आणि तो व्ह्यू असा की गोरगरिबांच्या अडचणी समजावून घ्यायच्या आणि त्यांना मदत करायची. कसं होतं, जोपर्यंत ह्या लोकांपर्यंत आपण पोचणार नाही, त्यांच्या अडचणी जगासमोर आणणार नाही, तोपर्यंत जगालाही कळणार नाही ना की त्यांच्या अडचणी काय आहेत आणि त्यांना काय मदत केली पाहिजे. कसं आहे, मला तहान लागली तर मी पाणी पितो, पण जर मला तहान लागली हे मला जर कळलंच नाही तर मी पाणी कसं पिणार आहे? ह्या लोकांना तहान लागलेली आहे पण त्यांच्याकडे पाणी नाही. ते पाणी आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं आपल्याकडं आहे ना तेवढं आपण देतोच आहे, पण कसं आहे, माझे दोनच हात आहेत आणि त्या दोन हातामध्ये जेवढं पाणी येईल तेवढंच मी द्यायचा प्रयत्न करतोय. जर असे लाखो हजारो हात आले ना तर आपण अशा बऱ्याच गरजवंतांची तहान भागवू शकतो आणि ते लाखो हजारो हात मला हवे आहेत त्यांना मदत करण्यासाठी. मुलगी राजगड किल्ल्यावर जाऊन दही, ताक आणि पाण्याच्या बाटल्या विकायची आणि आपल्या कुटुंबासाठी आर्थिक भार लावायची. ज्यावेळेस तिकडे मी गेलो ना तर त्यांच्या काही अडचणी मला कळाल्या. त्यातली प्रमुख अडचण होती की त्यांच्या घरी लाईट नव्हती. सोलर होता पण तो बिघडलेला होता. आणि मी ही अडचण एका मित्राला म्हणजे माझ्या भावाला सांगितली. त्या माझ्या भावानी काहीही तक्रार न करता तो इन्व्हर्टर सेटअप म्हणजे कंट्रोलर अगदी मोफत देण्याचं कबूल केलं, कारण त्या मुलीसाठी. केवळ एक शब्दाखातर या माझ्या मित्रांनी सत्यम भोसले यांचं नाव. त्यांनी कोणताही मोबदला न घेता केवळ त्या मुलीसाठी हा इन्व्हर्टर तयार केलेला आहे आणि ज्यामुळे कमीत कमी चार ते पाच तास बॅकअप राहू शकतो आणि लाईट त्यांना मिळू शकते. ह्यासाठी तो सेटअप घेऊन आम्ही आज आलेलो आहे. लोकांना असं वाटतं ह्यासाठी की बाबा आम्ही लोकांचे व्हिडिओ करतो, ब्लॉग बनवतो केवळ व्ह्यूसाठी. मित्रांनो, तो तुमचा व्ह्यू असेल पण माझा व्ह्यू वेगळा आहे. मी यांच्या अडचणी पण लक्षात घेतो आणि मदतही करतो आणि त्या व्हिडिओमध्ये घेत नाही ही बहुतेक मी चूक करतोय, पण ह्यावेळेस मी ती चूक करणार नाही आणि त्यांना काय जी मदत करतोय ना ती मी व्हिडिओमध्ये शंभर टक्के घेण्याचा आज प्रयत्न करणार आहे. लोकांना कळू द्या की त्या व्ह्यूच्या मागं आमचा व्ह्यू काय आहे. आमचा व्ह्यू वेगळा असतो पण काही लोकांना कळत नाही, त्यामुळे आज स्पष्ट बोलावं लागतं. केवळ आपला शब्द मानून सत्यम भोसले यांनी तो कंट्रोलर त्या ताईंसाठी अगदी मोफत देण्याचं कबूल केलेलं आणि ते नुसतं कबूल नाही केलं, त्यांनी ते प्रत्यक्षात आणलं, शब्द खरा केला आणि तो कंट्रोलर घेऊन आम्ही त्यांच्या घरी चाललोय. आणि अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत आम्ही केलेल्या आहेत, स्टेप बाय स्टेप तुम्हाला कळतीलच. चला, इथून पुढे काही जर कुटुंबासाठी मदत लागली तर तुम्ही सुद्धा तेवढ्याच तत्परतेने कुठलीही शंका कुशंका न घेता मदत करत जा. मी एवढं आज परखड का बोलतोय, कारण काही लोक कमेंट करताना तारतम्य त्यांना काहीच नसतं की आपण काय बोलतोय. तर मी काय म्हणतो, एक म्हण आहे ना, रस्त्यात गतिरोधक आणि राजकारणाला विरोधक असं काहीतरी म्हणतात ना. राजकारण आपलं क्षेत्र नाही पण ती म्हण आहे. जर आपल्याला चांगलं करता येत नसेल ना तर वाईट बोलून कमेंट करून एखाद्याला असं डिमोटिवेट करू नका. आणि जे चांगलं करतंय ना त्याच्यात सहभागी व्हा. हे माझं एकट्याचं काम नाही, सरकारचं काम नाही आहे, आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि सगळ्यांनी मिळून एका एक हातात हात घातले तर आपण एकत्र आलो तर हे सहकार्य आणि हे एकीने हे कार्य सहज पार पडू शकतं. माझा एकट्याचा हात पुरेसा नाही आहे. आज आपला परिवार जवळजवळ पन्नास हजार सबस्क्रायबरचा झालेला आहे. मला ह्याचा खूप अभिमान वाटतो की माझ्या त्या मोटिवेशनमुळे अजून बरेच लोक असे इन्स्पायर झालेत आणि त्यांना पण मोटिवेशन मिळतंय लोकांना मदत करण्याचं. खरंच खूप छान वाटतं. कसं आहे, ए सीमध्ये बसून शेतीच्या गोष्टी करणं सोपं नसतं, त्यासाठी बांधावरच यावं लागतं. असं रानच्या माणसाला भेटायचं म्हणलं ना तर रानातच यावं लागतं. अशा जंगली श्वापदांची भीती असती, काटेकुटे असतात, तरी पण ते तुडवत आपण येतच असतो आणि ते येणार ही माझी ग्वाही आहे आणि खात्री आहे. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत या लोकांना मी भेटणार, त्यांच्या जा अडचणी जाणून घेणार, त्यांना काय लागतंय नको ते विचारून घेणार, माझ्या परीने मी मदत करणार. पण ज्या ठिकाणी मी कमी पडेल त्या ठिकाणी तुमचं सहकार्य मला अपेक्षित आहे.
रानात सापडणारा हा रानमेवा तुम्हाला करवंद माहिती असतील, जांभळाही माहिती असतील, परंतु हे जरा फळ जरा वेगळंच आहे. ओळखा बरं. चिक्कू नाही हो, चिक्कू नाही हा, हा आहे आळू. हा काय काय ना जरा वेगळं वाटेल. हा आळू म्हणजे नक्की काय? हा चिक्कूचा छोटा भाऊ म्हणलं तरी चालेल. हे बघा, हा पिकलेला आहे. पिकला ना की तो चिक्कूसारखा असा काळसर होतो. एक मिनिट आपण काढू, एकच मिनिट. तर काढायचं म्हणलं काट्या कुट्या जावंच लागते, कुठं खरवड पडला खाली. आळू जेव्हा पिकतो ना चिक्कूसारखा होतो, असा तपकिरी कलरचा. बाग हाय का नाही, सेम टू सेम चिक्कू, पण चवीला जरा आंबट असतो. ही रानची फळं खाण्यात चव एकदम मस्त हो, पौष्टिक पण. पण काय माहिती आहे का, ही जर फळं तुम्हाला पाहिजे असतील, खायची असतील ना, तर घरातून बाहेर पडलं पाहिजे ना, असं बसून जमायचं नाही. चला, डोक्याला का बांधलंय? म्हणलं आजारी का काय?
गाडीमध्ये म्हणलं थोडीशी पुढे
आलं म्हणलं तुम्ही रानची माणसं ठणठणीत पाहिजे आणि तुम्ही आजारी पडताय. मग मजेत ना?
मजेत. तुमचं काय चाललंय?
आमचं तुमचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद, मोठ्यांचा आशीर्वाद काय जास्त यार.
नाही नाही, तुमचा आशीर्वाद हवा.
इथं मागं तुमचा चार्जर लावायचा, म्हणजे जसा तुमच्या ह्याला लगेच चार्ज होतो ना तसा तो चार्ज होणार.
ओके.
नऊ नऊ वॅटचे दोन बल्ब चालतील त्याच्यावर.
वर्षानुवर्ष ज्या घरात लाईट नव्हती, म्हणजे प्रकाश नव्हता, तरी पण ही लोक इथं राहत आहेत. खरंच त्यांच्या जिद्दीला सलाम केला पाहिजे. आणि काय होतं माहिती आहे का, ह्यांच्या थोड्या अडचणी आहेत ना, जगापर्यंत जर पोचल्या ना तर मदतीचे हजारो हात पुढे येतात. त्यातलाच एक हात या सत्यम भाऊंचा. त्यांच्या कृपेने ह्या घरात आज प्रकाश पडला. म्हणजे आत्ता त्यांच्या घरात लाईट आली, प्रकाश आलाय, तोच प्रकाश पुढे यांच्या आयुष्यात पण येणार आहे ह्याची मला खात्री आहे. दादा, कसं वाटतं तुम्हाला आज प्रथमतः एवढा मोठा बल लावलाय, प्रकाश आलाय ते?
म्हणजे ऐकून प्रथम म्हणजे आमच्या घरात लाईट म्हणजे त्यांनी स्वतः आणली, त्यांचं पण आभारी आहोत.
<laughs> नाही कसं, नाही नाही मी निमित्त आहे, मी निमित्त आहे, माझं श्रेय नाही आहेत काय.
आणि ज्यांनी जनते जे नाही ज्यांनी आमच्यापर्यंत पोचले हे आपले सर.
<laughs> सुरेखा, आता प्रथमतः घराचा कोपरा न कोपरा उजळलाय, घराच्या प्रत्येक कोपऱ्यात लाईट पोचली आहे, कसं वाटतंय तुला?
चांगलं.
हाच प्रकाश आहे ना तुझ्या आयुष्यात पण पोहोचला पाहिजे. तू अभ्यास कर, तुला जी लागेल ती मदत आम्ही करायला तयार आहे. फक्त तुझं ध्येय ठेव आणि जसं ह्या घरात प्रकाश पडलाय ना तसंच तुझ्या आयुष्यात पण प्रकाश पाड, कारण तो प्रकाश आहे ना ह्यांच्या आयुष्यात पण खरंच खूप फरक करून देणार आहे. तू शिकलीस, मोठी झालीस ना तर ह्यांचं पण भाग्य उजळेल. जसं एक घर उजळलंय ना आज, तसं ह्यांचं पण भाग्य उजळेल. नाही कसं आहे, हळूहळू अडचणी कळतात, मग काहीतरी प्रॉब्लेमला सोल्युशन निघतं. पण सुरुवात तर झाली, प्रकाश तर पडला, घरात प्रकाश आला तर तुमच्या आयुष्यात पण प्रकाश येवो एवढी आमची इच्छा आहे.
पडला पडला.
त्यांनी ससा खालाय, डुक्कर खालाय, फिशर, साळीव काय सगळं खाल्ले, त्याला सगळं वाढ.
सगळं झाले. बस बस बस.
आणि स्वयंपाक छान झाला होता, म्हणजे भाकरी सहित भात आणि रस्सा
अगं बस बस, रस्सा दे फक्त रस्सा मस्त झालाय.
खरंच सुंदर झालाय.
फक्त रस्सा दे.
म्हणजे कौतुक करायचं म्हणून करत नाही, पण खरंच छान झालाय.
ते मिक्सरमध्ये नाही, ते पाटा आहे ना,
हम्म.
हा,
पाटा साफ करून ते पाट्यावर तिने वाटून वाटलं, कांदे भाजून.
बस. चांगला.
आणि कसं आहे, पूर्ण स्वयंपाक म्हणजे भाकरी सहित भाजी भात करणं छान. शंभर पैकी शंभर मार्क आहेत तुला. असं म्हणतात की सगळी सोंग घेता येतात, पण पैशाचं सोंग मात्र कधीच घेता येत नाही. कसं आहे, ती वस्तुस्थिती आहे. पैसा आपण म्हणतो माणूस किती पैसा कमवणार आणि काय पोटाच्या वर कमवणार आहे का, पण कमीत कमी पोट भरण्यापुरता तरी पैसा माणसाने कमवलाच पाहिजे आणि तो गरजेचा आहे. आता झालं कसं माहिती आहे का, ह्यांना कमीत कमी पोटभर अन्न मिळतंय, पण शिक्षण घ्यायला किंवा अजून उच्च शिक्षण घ्यायला काही पैसा कमी पडतोय. आपण ज्यावेळेस ताईला भेटलो त्यावेळेस तिने पोलीस व्हायची इच्छा व्यक्त करून दाखवली आणि खरंच कौतुकास्पद आहे. एवढ्या डोंगर रांगेत राहून, डोंगराळ भागात राहून शिक्षण घ्यायचं आणि मोठी स्वप्न बघायचा अधिकार त्यांना पण आहेच ना. स्वप्न बघा आणि ती पूर्ण करण्यासाठी त्यांना काहीतरी मदत हवी आहे. आपण त्यांना ती मदत नक्कीच मिळवून देऊ. ह्यावेळेस त्यावेळेस आम्ही त्यांना आश्वासन दिलं होतं आणि त्या पद्धतीने सोशल मीडियावर भरपूर मदतीचे हात पुढे आले. त्यासाठी माझ्या वर्गातील शिवाय माझ्या गावातील मित्रमंडळी आणि या सगळ्यांनी सहकार्य केलं. काही काही तो ऑफिसमधल्या लोकांनी पण सहकार्य केलं आणि एक ठराविक निधी आम्ही गोळा केलेला आहे. तो निधी ह्या ताईच्या शिक्षणासाठी म्हणजे अकरावी बारावी आणि पोलीस भरती करता तिला जे ट्रेनिंग हवं आहे, म्हणजे आपल्याला समजा एखादी अकॅडमी जॉईन करायची, ती जॉईन करण्यासाठी लागणारे पैसे, एवढे मुबलक पैसे आपण गोळा केलेले आहेत. जवळजवळ माझ्या मते वीस एक हजार रुपये गोळा झालेले आहेत आणि तो निधी आपण त्यांना आज देणार आहोत. तर माझं असं म्हणणं आहे की हे जो मदतीचा ओघ आहे तो असाच राहू द्या, त्यात खंड पडून देऊ नका, कारण तुमच्या एका मदतीवर ह्या लोकांचं आयुष्य बदलू शकतंय. चार पाचशे रुपये आपण दान सहज करतो, मंदिरात गेलो तर आपण शे पाचशे रुपये दान करतो, पण ते दान खरंच त्या गरजू माणसांपर्यंत पोहोचतं का ह्याचा आपण कधी विचार केला का? नाही ना. पण ॲटलिस्ट ह्या गरजू माणसांपर्यंत हे पैसे पोहोचतात ना, त्यामुळे तुमचं दान कुठंतरी सार्थक लागतंय. वयाच्या नवव्या वर्षापासून ही मुलगी वयाच्या नवव्या म्हणजे तिला कळत पण नसेल की आपण काय करतोय, तेव्हापासून ही मुलगी डोक्यावर पाणी, दही ताक घेऊन राजगड किल्ल्यावर जाते आणि चार पैसे कमवून आणते. का तर आपल्या कुटुंबाला हातभार लागला पाहिजे. ही तिला जाणीव एवढ्या लहान वयात कशी काय आली असेल? बहुधा परिस्थितीमुळे तिने तिला हे शिकवलं असेल. दुसरी गोष्ट म्हणजे ते शिक्षणाची सोय नाही, संध्याकाळी यायला एस टी नाही, जायला पण एस टी नाही, तरी पण तिची जगण्याची आणि शिकण्याची जिद्द आहे ना, तिला खरोखरच आपण सलाम करूया. आणि ही फुल ना फुलाची पाकळी गोळा करून त्यांच्याकडे ही आपण सुपूर्द करत आहोत. दादा ताई हे घ्या आणि तुम्हाला जेव्हा लागेल ना तेव्हा मला हक्काने फोन करा. आता तुझ्या पंखांना एक बळ मिळालंय. तुला आर्थिक परिस्थिती नव्हती, आता आर्थिक परिस्थिती तुला मिळाली, जेणेकरून तुला मोठी जीप घेता येईल. काय वाटतंय तुला?
मला आता ही मदत मिळाली, अशीच परत काय लागली तर मिळावी अशी माझी इच्छा आहे.
हा,
शंभर टक्के मिळणार, फक्त तू कष्ट कर.
कष्ट करायचे.
कष्ट करणार ना मी.
आणि एक दिवस आहे ना तुझ्या डोक्यावर आम्हाला टोपी बघायची पोलिसाची, म्हणजे एक दिवस तुला आम्ही असं सल्यूट करणार, सुरेखाताई आलेले आहेत. ते स्वप्न आणि तो दिवस लवकर येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आता एवढंच आहे की यंदा मी तिला दहावीला शाळेत गा घालवली, नको म्हणतो जाऊ, ती गेली. तिला मी पुस्तकं बिस्तकं काही घेतली नव्हती, दुसऱ्याचा पुस्तकं बघून अभ्यास केला. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादांनी ती दहावी पास झालेली आहे आणि तिची अकरावी पण चांगली व्हावी, बारावी पण, आणि तिने शिक्षण खूप डोकं लावून अगदी अभ्यास करावा हीच माझी इच्छा आहे. आणि तिला त्यांनी पण कमवून स्वतःच्या हातावर खाल्लं पाहिजे की आम्ही एवढे जंगलात दिवस काढले, आम्ही एवढ्या जंगलातनं किल्ल्यावर जाऊन, पण तो किल्ला एक असा यशस्वी होता की त्यांनी आम्हाला अन्न दिलं, तिथे आम्ही गैरवर्तणूक केली नाही. परत ते लोकं म्हणले आम्हाला तिथे धंदा करू दिला नाही, परत ते नाही केलं तरी पण आम्हाला त्या किल्ल्यावर राजांनी आम्हाला खायला दिलं, आम्हाला खायला मिळत नव्हतं. ते मिळाल्यानंतर आम्हाला आमच्या मुलाबाळांचं शिक्षण होऊन त्यांना त्यांच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, की त्यांना दोन पैसे कमवता आले पाहिजे. तर आम्ही आयुष्यभर गाढवासारे कष्ट केले आणि त्यांना ते नाही आलं पाहिजे, एवढंच माझी इच्छा आहे.
असं म्हणतात की शिकलेली आई घरादाराला पुढे नाही. खरं तर ह्या जनाताई काही शिकल्या नाहीत, परंतु आपल्या मुलांनी शिकावं, मोठं व्हावं अशी त्यांची प्रामाणिकपणे इच्छा आहे. जरी आपण नाही शिकलो तरी आपल्या मुलांनी तेच करू नये जे आम्ही केलंय. चाकोरीत ह्या एका चाकोरीत राहून आपलं आयुष्य बरबाद करण्यापेक्षा काहीतरी नवीन करावं अशी त्यांची मनापासून इच्छा होती. त्या माऊलींना पण सलाम. ताई काय वाटते तुम्हाला?
चांगलं वाटतंय तुम्ही मदत केल्याबद्दल दादांनी. मला खूप अभिमान आहे तुमचा. आणि माझ्या म्हणजे अ, व- पाणी आणते म्हणजे हा बा हो, बरोबर आहे.
अहो, डोळ्यात पाणी काय आणताय? <laughs> मला भावासारखं माना तुम्ही, ही माझी बाची आहे असं समजा.
पण आणि सगळ्यांनी त्यांचे आभारी आहे मी. म्हणजे लाईट लावली असत्या दादांनी, एवढ्या इच्छा म्हणजे एवढं आतापर्यंत कुणी केलेलंच नाही आमच्यापर्यंत.
कसं आहे, कर्तव्य आहे प्रत्येकाने पार पाडलंच पाहिजे.
चांगलं वाटलं तुम्ही केलं म्हणून. आणि मला वाटतं आमचं आयुष्य कष्टात गेला दोघांचा पण.
हम्म.
आमचं शिक्षण नाही झालं म्हणून कष्टात गेला. मुलांनी शिकावं, मोठं व्हावं हीच आमची भावना आहे, बाकी काय नाही.
खऱ्या अर्थाने या ढेबे कुटुंबियाच्या आज जीवनात प्रकाश पडला, त्यांच्या घरात पण प्रकाश पडला आणि जीवनात पण थोडाफार प्रकाश पडण्याचा आपण प्रयत्न केलाय.
म्हणजे आम्ही जन्मल्यापासून कधी लाईट नव्हतीच.
जेव्हा
हे आम्ही आज आतापर्यंत आम्ही जेवढे सात कुटुंबातले माणसं आहे, आम्ही हे की घरात लाईट स्वतः आहे असं आम्ही कधी बघितलं नव्हतं की एवढी आपली ही इलेक्ट्रिकच्या यांनी बल्बने आम्ही लाईट बघितले, त्यानंतर आम्ही बसलो, असं आम्हाला काय काहीच नाही. आम्ही आतापर्यंत रॉकेल किंवा दिवा, आणि जर ते साधन नसेल तर आपल्या चुलीत लाकडं घालायची.
नाही होणार. ही सुरुवात आहे, हळूहळू भरपूर स्वप्न पूर्ण होणार. जसं तुमच्या घरामध्ये प्रकाश पडलाय ना, तसंच तुमच्या आयुष्यातून प्रकाश पडणार. हा सूर्य तुमच्याकडे आहेच आहे, फक्त याला चमकायला थोडा वेळ द्या. मी तर म्हणेन आधुनिक काळात ही हिरकणीच आहे. पूर्ण अतिशय दुर्गम परिस्थिती, पैसा नाही, साधन नाही, काही नाही, तरी अशा परिस्थितीवर मात करून ती शिकती आणि काहीतरी स्वप्न उराशी बाळगतात ना, खरंच या मुलीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आपल्या पद्धतीने आपण तिच्या स्वप्नाला बळ देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिच्या पंखात आपण बळ भरलेलं आहे, पण आता किती भरारी घ्यायची ना हे तिने ठरवायचंय.
हां, आता ती लहान होती, म्हणजे एक सहा महिन्याची होती, सहा सात महिन्याची. आणि ज्या टायमाला जन्मली तेव्हा मी म्हणलो ही मला नको मुलगी, की तीन मुलींना एकदम संगती तीन मुली झाल्या ना.
अहो तू मला उद्या मला वाटेल जा.
मग ती झाल्यानंतर मी म्हणलो ही मला नको. नंतर ती सहा महिन्याने अशी चुलीत पडली. ती आता चुल आहे तिथंच, ही चुलीत पडली, ती कपकेने डोळं झापलं, नंतर तिचे ते डोळेच बाहेर पडले असते.
एक अनाऊन्समेंट आज करणार आहे की त्या ताईचं म्हणजे सुरेखा ताईचं शैक्षणिक पालकत्व मी घेणार आहे, घेणार आहे किंबहुना घेतलेलंच आहे. म्हणजे अकरावी बारावी पासून ते पोलीस भरती होईपर्यंत जेवढा शैक्षणिक खर्च होईल ना तो सगळा खर्च मी करणार आहे. आणि हे मी तुम्हाला ठामपणे सांगतोय, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली पहिली राजधानी बनवली त्या किल्ला राजगडाला साक्षी ठेवून मी शपथ घेतो की त्या ताईचं, त्या मुलीचं शैक्षणिक पालकत्व मी घेणार आहे आणि ती पोलीस होईपर्यंत जेवढा खर्च होईल ना तेवढा मी करणार आहे. मित्रांनो, आता कसं आहे, चार गोष्टी चांगल्या करतात, चार वाईटही करतात, पण कसं आहे, लोकांना त्यात पण काहीतरी वाईट बोलण्याची सवय असते. तुम्ही म्हणता की हा माणूस त्या लोकांचे व्हिडिओ काढून व्ह्यूज मिळवतो, पण मला असं म्हणायचं आहे तुमचा पण व्ह्यू बदला. आणि ह्या मागमाचा काय व्ह्यू आहे ना तुम्हाला कळला असेल, त्याकरता मुद्दाम हा व्हिडिओ केला आहे मी. धन्यवाद ताई, धन्यवाद इन्स्पेक्टर, नक्की बरं का.
जय महाराज, धन्यवाद.
आता येतो,
चला, धन्यवाद.
हा येऊ येऊ शंभर टक्के. खात्री आहे की तुम्ही हे सहकार्य नक्की कराल. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया पुढच्या शुक्रवारी अकरा वाजून अकरा मिनिटांनी. हा व्हिडिओ इतक्या लवकर करण्यामागचा हाच हेतू होता की तुम्ही म्हणता व्हिडिओच्या व्ह्यूसाठी हे प्रयत्न करताय, पण आमचा व्ह्यू मात्र तुम्हाला कधी कळलाच नाही.